SAVNER वनपरिक्षेत्रातून कळमेश्वर वनपरिक्षेत्राअंतर्गत येणाऱ्या हेटी सुर्ला परिसरात गेल्या 15 दिवसापासून बिबट्याने दहशत निर्माण केली आहे. या दिवसात या बिबट्याने 3 बछडे आणि इतर काही प्राण्यांना आपली शिकार बनवले. बाधित शेतकऱ्यांनी वनविभागाशी संपर्क साधून घटनेची माहिती दिली. त्यानंतर वनविभागाच्या महिला कर्मचाऱ्याने घटनास्थळी पोहोचून खानापुरत्याचा पंचनामा करून बछड्यांचा अंत्यसंस्कार केला. मात्र अद्यापपर्यंत वनविभागाने बिबट्याला पकडण्यासाठी किंवा जंगलात हाकलण्यासाठी कोणतीही कृती आराखडा आखला नसल्याचा आरोप पीडितांनी केला आहे. बछड्याची शिकार केल्यानंतर गेल्या शनिवारी वनविभागाने पीडित शेतकरी बापू मोहन जोगी यांच्या शेतात पिंजरा आणला होता. वरिष्ठांच्या परवानगीनंतर लवकरच पिंजऱ्यात कोणताही प्राणी किंवा मांस ठेवून बिबट्याला पकडण्याचा प्रयत्न केला जाईल, असे कर्मचाऱ्यांनी सांगितले. 6 दिवस उलटून गेल्यानंतरही बिबट्याला पकडण्यासाठी अद्याप कोणतेही प्रयत्न न झाल्याने तोच पिंजरा पीडित शेतकऱ्यांच्या शेतात त्यांची छेड करताना दिसत आहे. या परिसरात बिबट्याच्या उपस्थितीने भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. 2 दिवसापूर्वी शेतकरी बापू मोहन जोगी हे त्यांच्या शेतात पाण्याची मोटर सुरू करत असताना बिबट्या समोर आला. शेतकऱ्यांनी सांगितले की बिबट्याने झेपावण्याचा प्रयत्न केला, परंतु तो उंचावरून निसटून थोडक्यात बचावला. या वनविभागाचे अधिकारी या बिबट्यापासून मानवाला कोणताही धोका नसल्याचा दावा करत आहे. मान्सून वेळेपूर्वी दाखल होण्याची शक्यता हवामान खात्याने व्यक्त केल्यानंतर परिसरातील शेतकरी आपापल्या शेतात तयार करण्यात व्यस्त आहेत. मात्र गेल्या काही दिवसापासून परिसरात बिबट्याच्या बातम्या असल्याने शेतकरी व मजूर धास्तावले आहेत. या भागात महिला व पुरुष मजूर काम करण्यास तयार नसल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले. वनविभागाने या समस्येतून तात्काळ सुटका करावी अशी मागणी बाधित शेतकरी करीत आहेत. त्यामुळे तोच कळमेश्वर वनपरिक्षेत्र अधिकारी कर्मचाऱ्यांची वाट पाहत असून काही मोठा त्रास होत नाही. त्यामुळे कळमेश्वर वनपरिक्षेत्र अधिकारी कर्मचाऱ्यांचीच वाट पाहत वाट पाहत असून काही मोठा त्रास होत आहे. पियुष झिंजुवाडिया, विदर्भ न्यूज, सावनेर.